हम्म. बाबा मी जाते.
लग रहे हैं 4-5 लाख इंशाल्लाह.
हॅलो, नमस्ते, सुप्रभात, good morning and welcome back to my channel, my YouTube family. तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते मी माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, हा ब्लॉग सुरू होतो आहे पहाटेच्या 5 वाजल्यापासून. तर तसं तर मी 3:30ला उठले, साहेबांचा डबा वगैरे बनवला, साहेबांची तयारी झाली आणि आता ते निघालेत त्यांच्या कामावरती.
Going down. Ground floor. Lower मंजिल.
हम्म. हम्म. चला बाबा मी जाते.
Please close the door. दरवाजा खुला है. Going up. Please close the door.
तर फ्रेंड्स, कालपासून ना खूप कडाक्याची थंडी चालू झालेली आहे आणि पहाटेच्याच टायमामध्ये ना एकदम म्हणजे एकदम कडाक्याची थंडी होते आणि एवढं की जर पाण्यामध्ये हात घातला ना तर असं वाटतं की बर्फामध्ये हात घातला आहे असं वाटतं, एवढी कडाक्याची थंडी आहे. आणि त्यानंतर ना दुपार जसं जसं होईल तसं तसं तर कडाक्याचं ऊन पण पडतं आहे. म्हणजे हे सगळं वातावरण जे आहे ना ते आजारी पडण्याचंच वातावरण झालेलं आहे आजकालचं. आणि एवढे दिवस पावसाने वैताग दिला होता आणि आत्ता मात्र नॉर्मल ऊन राहिलं पाहिजे ना. आता थंडी जरी असली तरी एवढं कडाक्याचं ऊन पडतं दुपारच्या टायमाला, म्हणजे दुपारच्या म्हणजे सकाळच्या ना 9 वाजल्यापासून ते ऊन कडाक्याचं चालूच असतं. तर मग अख्खा दिवसभर ते ऊन असतं आणि पहाटेच्या टायमात एवढा गारवा एकदम. तर साहेब ना ते तोंडाला जे बांधायचं ते टोपी असते ना ते विसरले होते, तर मी त्यांना नेऊन दिली आवर्जून, कारण की एवढं गारव्यामध्ये जर जायचं स्टेशनपर्यंत का होईना पण बाईकवरती जावं लागतं आणि एवढ्या गारव्यामध्ये नदी क्रॉस करून जावं लागतं, त्यामुळं ना जरा जास्तीच गारवा लागतो. म्हणून मी ना त्यांना ते खाली पार्किंगमध्ये नेऊन दिलं. आणि एक म्हणजे कानामध्ये नाकामध्ये जर हवा गेली ना तर सर्दी होण्याची भरपूर शक्यता असते. त्यामुळं कान आणि नाक हे झाकले ना तर मग कितीही गारवा असला तर काय वाटत नाही, पण कान आणि नाक झाकणं हे खूप गरजेचं आहे. तर आता त्यांना देऊन आले ते आणि त्यानंतर थोडा वेळ एक्सरसाइज वगैरे केली आणि त्यानंतर हे जे उरलेल्या चपात्या होत्या, 3-4 चपात्या बनवायच्या राहिल्या होत्या, तर त्या मी बनवून घेते. तर हे आमच्यात ना वेगवेगळ्या टाईपच्या चपात्या असतात. म्हणजे वैभूसाठी तुपाची चपाती, माझ्यासाठी तेलाची चपाती आणि अनुताईसाठी ना साधं तूप पण नाही लावायचं, तेलसुद्धा नाही लावायचं, एकदम सुकी चपाती जी असते ती ते खाते. तर असे 3 तऱ्हेच्या 3 चपात्या आम्हाला बनवाव्या लागतात, तर त्या इथे मी उरकून घेते. तर चपात्या बनवून झाल्याच्यानंतर मी हे जे काही भांडे पडले होते स्वयंपाकासाठी वगैरे काढलेले, चहा वगैरे बनवलेला, ते सगळे भांडे मी इथे घासत होते. आणि असं तर ना एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये म्हणजे मन करत नव्हतं भांडे घासायचं, पण नाईलाज आहे, कारण की भांडे हे अशी गोष्ट आहे ना, असं काम आहे की जे जेवढं आपण रखडावून ठेवणार ना तेवढं ते वाढतच जातं आणि वाढत वाढत मग कधी भांड्याचा ढीग लागतो हे आपल्याला कळत नाही. त्यामुळं ना जेव्हा छोटे छोटे थोडे थोडे भांडे राहिलेले असतात ना तेव्हाच मी घासून घेत असते. आणि किचनमध्ये ना हे भांडे घासायचं काम हे आपलं सतत चालू असतं. म्हणजे दिवसभरामध्ये ना नाही नाही म्हणता 3-4 वेळा भांडे घासावेच लागतात. ते थोडं थोडं काय होईना पडले ना तर ते मी घासत राहते, कारण की एक तास ढीग वगैरे पडू नये भांड्याचा, त्यामुळं. आणि कधी कधी ना थोडंसं जरी दुर्लक्ष केलं की मग भरपूर भांड्याचा ढीग होतो. त्यामुळं मग आता नाईलाजानं मी मग विचार केला की असंच जर हे ठेवलं तर मग आता आपल्याला पाण्यात तर हात घालायचंच आहे, कारण काम करायचं म्हणल्यावर पाण्याचीच कामं असतात गृहिणीची, तर पाण्यात हात घालायचंच आहे. तर जाऊ दे आता किती पण थंडी वाजली तरी पण मी भांडे घासायचं ठरवलं. आणि एकदाशी ना पाण्यामध्ये हात घातला ना मग नंतर हळूहळू आपोआप थंडी कमी होते आणि मग काहीच वाटत नाही असं होतं. तर सुरुवातीला म्हणजे असं वाटतं की बर्फाचं पाणी आहे, पण नंतरनं जसं म्हणजे आपण एकदाशी काम स्टार्ट केलं ना मग नंतरनं काहीच वाटत नाही कामा म्हणजे ह्या पाण्याचं वगैरे.
आणि इथे ना किचन वगैरे सगळं क्लीन केलं, गॅस स्टोव वगैरे घासून घेतला, किचन काउंटर पूर्ण घासून घेतलं, भांडे वगैरे सगळे घासून घेतले आणि किचनचं काम ओके झाल्याच्यानंतर मी आली आहे किचनच्या बाल्कनीमध्ये. तर इथे ना रोपांना पाणी द्यायचं काम चालू झालेलं आहे माझं, कारण की रोपांना पाणी ना ऊन पडण्याच्या अगोदर द्यायचं असतं. उन्हामध्ये जर पाणी दिलं ना तर ते रोपं खराब होतात असं साहेब बोलले होते. त्यामुळं मग तेव्हापासून ना मी रोपांना पाणी द्यायचं काम जे आहे ते असं सकाळच्या टायमातच करत असते. आणि किचनची पूर्ण क्लिनिंग करेपर्यंत इथे बघा चांगलंच उजडलेलं आहे, 6 वाजलेले आहेत आणि उजडलेलं आहे. तर आता इथे मला बाल्कनी पण वॉटर वॉश करून घ्यायची होती आणि रोपांना पाणी देत असताना थोडंफार का होईना चिखल वगैरे शिंतोडे वगैरे उडतातच पाण्याचे आणि ह्या मातीचे वगैरे, तर बाल्कनी असं पण खराब होतच असते. त्यामुळं ना एकदाशी पाणी दिलं सगळ्या रोपांना आणि नंतर बाल्कनी वॉटर वॉश केली ना तर ते काम म्हणजे सोयीस्कर पडतं. आणि ही स्वच्छतेची जी कामं असतात ना ती सकाळच्या टायमातच पटापट उरकून जात असतात आणि मग जसा जसा वेळ होईल ना तसं तसं ही कामं करायला खूप कंटाळा येतो. आणि एकदाशी म्हणजे एकदम सकाळच्या टायमाला तर आपलं घर स्वच्छ दिसलं ना तर खूप छान वाटतं. त्यामुळं मग मी ना अगोदर बेडरूमची क्लिनिंग करून घेतली, मुलांना तिकडे झोपायला पाठवलं आणि त्यानंतर आता इथे मी पूर्ण घराला व्यवस्थित असा झाडू मारून घेतलेला आहे. आणि झाडू मारण्याच्या अगोदर मी ना डस्टिंग वगैरे करून घेतलेलीच आहे, कारण की टेबलवरचा वगैरे काही कचरा असतो तो थोडाफार पडतो खाली आणि त्याच्यानंतरनंच झाडू मारायचा असतो. त्यामुळं मग ना मी अगोदर डस्टिंग करून घेतली आणि त्यानंतर मग पूर्ण घराला स्वच्छ असा झाडू मारलेला आहे. तर आता नंबर आलेला आहे लादी पुसायचा. तर लादी पुसण्यासाठी पाणी घ्यायला जेव्हा मी बाथरूममध्ये गेले तेव्हा फिनाईल वगैरे टाकलं आणि ट्रॉली तयार केली लादी पुसण्यासाठी. आणि त्यानंतर ना मग विचार केला की कपडे पण लगेच निरम्यात भिजायला घालावे, कारण की नंतर म्हणजे ही सगळी कामं होईपर्यंत कपडे पण व्यवस्थित भिजतील आणि म्हणजे जास्ती काही घासत बसायची गरज पडणार नाही कपड्यांना. तर इथे तुम्हाला वाटत असेल की मोबाईल म्हणजे एवढा लांब का ठेवला आहे, व्हिडिओ एवढा लांबून का शूट केला आहे, तर त्याचं कारण असं की रात्री ना थोडा वेळ मी मोबाईल चार्जिंगला लावला होता आणि म्हणजे लावला होता मोबाईल चार्जिंगला, पण त्याचं ना स्विच ऑन करायचं विसरून गेली होती. तर होतं कधी कधी घाई गडबडीमध्ये ना मोबाईलची पिन तर लावली मी, पण स्विच ऑन करायचं विसरून गेली, त्यामुळं ना मोबाईलमध्ये चार्जिंग अजिबात नव्हती. तर आता इथे व्हिडिओ कसा शूट करायचा, त्यामुळं ना मग मी चार्जिंगला मोबाईल लावलेला होता आणि थोडं थोडं मी असं शूट करत होते.
त्यानंतर आता इथे लादी पुसायचं काम जे आहे ते पण पूर्ण झालेलं आहे. आणि रोज रोज लादी पुसायचा व्हिडिओ कशा बनवायचा म्हणून मी काय तो व्हिडिओ बनवला नाही, कारण की ऑलरेडी चार्जिंग कमी होती, त्यामुळे मी थोडं थोडं असं शूट करत होते व्हिडिओ. तर आता पूर्ण घराला लादी पुसून झालेली आहे आणि आता ना मी किचनमध्ये गेलेली आहे. तर जे काही सकाळी भांडे घासून ठेवले होते त्याचं पूर्ण पाणी वगैरे सगळं सुकलेलं आहे भांड्यांचं. तर आता ते भांडे मी मांडणीला लावून घेते आणि किचन जे आहे ते पूर्ण खाली करून घेते. तर आता इथे कामं तर सगळी झालीत. तर स्वयंपाकासाठी पण मी भाजी आणि चपाती वगैरे बनवली होती, त्यामुळं ना नाश्ता वगैरे काही बनवायची गरज नाही पडली, कारण की वैभवदादासाठी तुपाची चपाती बनवली होती, तर तो चहा आणि चपाती खाऊन जाईल. आणि अनुताई आणि मी आम्ही दोघी तर भाजी चपाती खातो आरामात, त्यामुळं आता नाश्ता वगैरे दुसरं काही बनवायची गरज नाही. तर आता तसं तर भूक पण लागली होती, त्यामुळं आता इथे मी चहा आणि थोडंसं बिस्किट खाऊन घेणार आहे, कारण सकाळी सकाळी ना लगेच असं भूक पण लागत नाही. थोड्या वेळाच्या नंतरनं मग बघेन, मग चहा काही चपाती आणि भाजी वगैरे खाईन, पण तोपर्यंत म्हणलं तर आता इथे चहा आणि बिस्किट खाऊन घेईन. सकाळी सकाळी ना काहीतरी गोड खावं असं वाटतं मला तरी, कमीत कमी म्हणजे थोडंसं काहीतरी गोड वगैरे खाल्लं ना तर बरं वाटतं. आणि डायरेक्टली तिखट खायचं म्हणलं तर ते होत नाही, जमत नाही मला. त्यामुळं आता इथे अगोदर मी चहा बनवून घेते. आणि रात्री ना जेवणासाठी मी अख्खा मसूर, भात आणि चपात्या वगैरे बनवल्या होत्या आणि मिरच्या वगैरे तळल्या होत्या. तर त्यातलं ना अख्खा मसूरची जी भाजी आहे ते जरा शिल्लक राहिलेली आहे. तर आता मी बाहेर काढून ठेवली, फ्रीजच्या बाहेर काढून ठेवली, कारण की बऱ्याचदा असं होतं की ना फ्रीजच्या आतमध्ये जर काही सामान असेल ना तर ते आपल्या लक्षात राहत नाही. म्हणजे रात्रीचं काही उरलेलं वगैरे असेल तर ते ना लक्षात राहत नाही. तर ते आवर्जून फ्रीजमधून ते बाहेर काढून ठेवलं ना तर समोर असलं तर ते खाण्याचं लक्षात राहतं, नाहीतर फ्रीजमध्येच तसंच ठेवून दिलं ना मग ते लक्षात पण राहत नाही. आणि फ्रीजमधून काढलेले कुठलेही पदार्थ थोडं नॉर्मल टेम्परेचरवरती येण्यासाठी वेळ लागत असतो, त्यामुळं ना मी अगोदरच हे काढून ठेवलं बाहेर, कारण की नंतर जर लागली भाजी वगैरे खायला तर लगेच गरम करून खाता येईल. तर आता इथे मी माझ्यासाठी आणि वैभवदादासाठी चहा घेते. तो खाईल चहा चपाती आणि मी खाईल चहा बिस्किट. आणि आता इथे सकाळच्या वाजलेले आहेत 8 आणि आमचा चालू झालेला आहे नाश्ता, कारण की 8 जरी टायमिंग असला तरी पण भूक लागलेली असते ह्या टायमामध्ये.
तर मी खाते चहा बिस्किट, वैभवदादा खातोय चहा आणि चपाती. आणि अनुताईचं ना मध्ये काम चालू आहे बेडरूममध्ये, तर जे तिने पांघरलेलं जे चादर वगैरे होतं ते फोल्ड करायचं काम चालू आहे तिचं. आणि आमच्या दोघांचा चालू आहे नाश्ता. तर या तुम्ही पण नाश्ता करायला. आणि आज ना नाश्त्याला वगैरे काही बनवायची काहीच गरज नव्हती, त्यामुळं इथे आपला साधा सिंपल नाश्ता चालू आहे. आणि ना मी रात्री तुमच्यासाठी ना एक रेसिपी शेअर केली, म्हणजे शूट केली होती, व्हिडिओ केला होता, पण तो व्हिडिओ ना सेव्ह झालाच नाही माझ्याकडून, चुकीने ते डिलीट झाला तो व्हिडिओ. तर तो व्हिडिओ होता मिरच्या फ्राय करायचं, एकदम छान अशी रेसिपी होती ती. तर आपण जसं मिरच्या फ्राय करतो तसं नाही, तर थोड्याशा वेगळ्या पद्धतीने मिरच्या फ्राय करायच्या होत्या. तर खूप टेस्टी मिरच्या बनतात त्याच्यामुळे. तर रात्रीचा तो व्हिडिओ तर डिलीट झाला आहे. तर मी नेक्स्ट टाईम ना जेव्हा पण मी मिरच्या फ्राय करायच्या असतील ना तेव्हा मी तुम्हाला तो व्हिडिओ नक्की शेअर करेन. तर त्या मिरच्या ना एवढ्या टेस्टी झाल्या होत्या की सगळ्या मिरच्या संपल्या रात्रीच. त्यामुळं आता साहेब पण बोलले होते की अजून मिरच्या घेऊन येतो मी आणि ते पण तळून ठेव, म्हणजे रोज थोडे थोड्या मिरच्या जेवणामध्ये तळून ठेवत जा, तेवढं चवीपुरतं चांगलं होतं थोडंसं. तर ठीक आहे म्हणलं, कारण की जास्ती वेळ लागत नाही ती रेसिपी बनवायला. तर आता इथे वैभवदादाचा शाळेचा टाईम थोडासा उशिरा आहे, त्यामुळं त्याचं आपलं निवांत चालू आहे बसून. दुपारची शाळा असली ना तर मुलांचं हे असंच चालू असतं. तर आता माझं ना सगळं कामं झालेले आहेत, सगळं स्वच्छ झालेलं आहे. तर आता फक्त माझे ना कपडे धुवायचे काम बाकी आहे आणि ते काम करायच्या अगोदर मी इथे आता पेटपूजा चालू केलेली आहे. तर वैभवदादांनी अर्धी चपाती शिल्लक ठेवली होती, तर आता मी भाजी आणि चपाती खाऊन घेते अगोदर. आणि आता पोटभर नाश्ता केल्याच्यानंतर ना काम करायचा खूप कंटाळा आला होता आणि थोडीशी सुस्ती आल्यासारखं झालं होतं, कारण की पहाटे लवकर उठले होते, त्यामुळं थोडंसं ना असं झोप येत असेल असं वाटत होतं मला. तर ना मला जेव्हा पण असं होतं ना तेव्हा मी काय करते माहिती आहे का, गाणे म्हणत म्हणत कुठलंही काम करते. तर ते म्हणतात ना बाथरूम सिंगर, ते तसं काम आहे माझं. तर काम करायचा कंटाळा आला की आपलं काहीतरी गुणगुणत आपलं काम करायचं, ज्याच्याने काम कधी होऊन जातं हे कळूनसुद्धा येत नाही. तर आता इथे तेच काम चालू आहे, कारण की कपडे धुवायचा जर उशीर झाला ना तर मग कपडे सुकत पण नाहीत व्यवस्थित, आणि कपडे जर नाही सुकले तर मग ते पुन्हा स्टँडवर टाका, नंतर फॅनच्या खाली सुकवा, हे पुन्हा झंझटमारी होते. त्यामुळं ना मग मी काय केले, पटकन इथे कपडे धुवून घेतले. तरी पण इथे ना आमच्या इथे मोकळं मैदान आहे पूर्ण आणि काही हे नाही आहे, त्यामुळं ना थोडंसं जरी म्हणजे 9 वाजल्या ना तर एकदम कडाक्याचं ऊन पडलेलं असतं इथे. तर आता इथे कपडे माझे धुवून झालेले आहेत आणि पिळून झालेले आहेत. तर आता हे कपडे मी सुकायला टाकते.
तर फ्रेंड्स, आजचा हा जो माझा छोटासा ब्लॉग होता तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि व्यस्त रहा. बाय.